नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने एक आकृती तयार केलेली आहे, एक रचना तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला वेगवेगळे त्रिकोण दिसतील किंवा अनेक त्रिकोण दिसतील. तर बघा आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी रचना आहे किंवा ही जी आकृती आहे, या आकृतीमधल्या कोणत्याही सहा स्टिक तुम्हाला उचलून बाजूला ठेवायच्यात, त्या पुन्हा या आकृतीमध्ये ठेवायच्या नाहीत आणि यापासून तीन समान आकाराचे चौकोन आपल्याला तयार करायचे. केवळ तीनच चौकोन तयार करायचे आणि ते सुद्धा समान आकाराचे असले पाहिजेत, म्हणजे लहान मोठे नसायला पाहिजेत. तर बघा समजलं सर्वांना काय करायचं? तर मग बघा हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उत्सुकतेने उभा आहेत. तर सर्वात आधी बघा वैष्णवी प्रयत्न करून बघणारे, तर यांच्यापैकी बघू आता कोण कशा प्रकारे हे कोडं सोडवतंय. तर चल बरं वैष्णवी, वैष्णवी सहा स्टिक उचलायच्यात तुला आणि त्यापासून तीन समान आकाराचे चौरस तयार करायचे. तीन स्टिक उचलल्यात वैष्णवीने, चार उचलल्या, पाच उचलल्या आणि आता एक उचलायची केवळ. बघा किती झालेत रे?
एक, दोन, तीन.
तीन चौकोन तयार झाले, पण त्याच्या सोबतीला अजून काय तयार झालंय? एक नवीन त्रिकोण तयार झालाय.
त्रिकोण.
आपल्याला केवळ काय करायचंय, तीन चौकोन तयार करायचे आहेत. बघा वैष्णवीने छान केलं, तिने तीन चौकोन तयार तर केलेत, मात्र त्याच्यासोबत एक त्रिकोण सुद्धा तयार केलाय. तर छान प्रयत्न होता वैष्णवीचा, काही हरकत नाही. वैष्णवी पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेवतीये. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर गीता बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करतीये या आकृतीमध्ये तीन चौकोन कशा प्रकारे तयार करतीये. गीताने तीन स्टिक उचलल्यात, चौथी पण उचलली, पाचवी सुद्धा उचलली आणि सहावी सुद्धा उचलली. तर झालेत का गीता तीन चौकोन तयार? नाही झाले. बघा चौकोन झालेत, पण बघा ते परफेक्ट चौकोन झाले नाही बघा. तर काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव गीता. बघा आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू आता कशा प्रकारे प्रयत्न करतीये. पौर्णिमाने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली, तिसरी उचलली, अजून तीन स्टिक पौर्णिमाला उचलायच्यात आणि तीन चौकोन तयार करायचे. चौथी पण उचलली, पाचवी सुद्धा उचलली आहे आणि सहावी सुद्धा उचलली. बघा तीन चौकोन सारख्या आकाराचे तयार झालेत, मात्र दोन स्टिक काय झाल्या तिथं शिल्लक राहिल्यात. पौर्णिमाने तीन चौकोन तयार केलेत, पण दोन स्टिक शिल्लक राहिल्या. तर स्टिक आपल्या शिल्लक राहू द्यायच्या नाही, काही हरकत नाही. छान प्रयत्न होता पौर्णिमाचा सुद्धा. बघा आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे वेदिका. तर वेदिका बघू आपण आता या आकृतीची रचना कशी तयार करते. वेदिकाने एक स्टिक उचलली, दुसरीसुद्धा उचलली आहे, तिसरीसुद्धा उचलली, चौथीसुद्धा उचलली, पाचवी पण उचलली आणि आता केवळ एकच स्टिक वेदिकाला उचलायची आहे आणि तीसुद्धा वेदिकाने उचलली. पण इथं परफेक्ट तीन चौकोन तयार झाले नाहीत, म्हणजे काय झालं, एक त्रिकोण झाला, एक स्टिक काय झाली शिल्लक राहिली. तर छान प्रयत्न होता वेदिकाचा सुद्धा, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. तर रोहिणी बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते आणि या आकृतीमधले तीन चौकोन शोधते किंवा तीन चौकोन तयार करते. हां बघा, रोहिणीने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली, तिसरी सुद्धा उचलली, चौथी सुद्धा उचलली. अजून दोन स्टिक रोहिणीला उचलायच्यात आणि या आकृतीमधले तीन समान आकाराचे चौकोन तयार करायचेत आणि सहा स्टिक रोहिणीनं उचलल्यात. पण झालेत का रे रोहिणी तयार?
नाही.
झाले नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता रोहिणीचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे सलोनी. तर सलोनी बघू आता आपण कोणत्या स्टिक उचलतीये आणि या आकृतीचे तीन चौकोनामध्ये रूपांतर करतीये. तर सलोनीने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा उचलायच्या प्रयत्नात आहे, बरं उचलली, हां काय हरकत नाही. तिसरी सुद्धा उचलली, चौथी सुद्धा उचलली, पाचवी स्टिक सुद्धा सलोनीने उचलली. आता केवळ एक स्टिक सलोनीला उचलायची आहे. बघू आता आपण ती कोणती स्टिक उचलतीये. तर सलोनीने सहावी पण स्टिक उचलली. बघा इथं सलोनीचे तीन चौकोन तयार झालेत, पण एक स्टिक मात्र काय झाली, शिल्लक राहिली. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता सलोनीचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थी आहे श्रुती. तर श्रुती बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलते आणि या आकृतीचे कशा प्रकारे तीन समान चौकोन तयार करतीये. तर सर श्रुतीने दोन स्टिक उचलल्यात, तिसरी सुद्धा उचलली, चौथी स्टिक सुद्धा उचलली. बघा आता केवळ दोन स्टिक उचलायच्यात तुला. पाचवी सुद्धा उचलली बर आणि सहावी सुद्धा उचलली. बघा इथं तीन चौकोन तर तयार झालेत, मात्र त्याच्या जोडीने एक त्रिकोण तयार झालाय आणि एक रेषा म्हणजेच एक स्टिक शिल्लक सुद्धा राहिली. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता श्रुतीचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव श्रुती.
यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे प्रिया. तर प्रिया बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करून पाहते आणि या आकृतीमध्ये तीन चौकोन तयार करून दाखवते. तर बघा, प्रियाने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा उचलली, तिसरी पण उचलली, चौथी स्टिक सुद्धा प्रियानं उचलली आहे, पाचवी सुद्धा उचलली आणि सहावी सुद्धा उचलली. बघा, प्रियाने तीन चौकोन तयार केलेत, मात्र त्याच्यासोबत एक त्रिकोण सुद्धा तयार झाला आहे. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता प्रियाचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव प्रिया. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे श्याम. तर श्याम बघू आता कोणत्या स्टिक उचलतोय आणि या रचनेमध्ये तीन समान चौकोन तयार करतोय. तर श्याम उचल बरं, कोणत्याही सहा स्टिक उचलायच्यात आणि तीन समान आकाराचे चौकोन तयार करायचे. श्यामनं दोन स्टिक उचलायल्यात, बरं, तिसरी सुद्धा उचलली श्यामनं, चौथी सुद्धा उचलली, पाचवी सुद्धा उचलली आणि सहावी सुद्धा उचलली. पण श्यामला तीन समान आकाराचे चौकोन इथं तयार करता आले नाहीत. काही हरकत नाही, श्यामचा सुद्धा छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव श्याम. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे प्रदीप. तर प्रदीप बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलतोय आणि कशा प्रकारे या आकृतीचे रूपांतर सहा समान आकाराच्या चौकोनामध्ये करतोय. तर प्रदीपने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा उचलली, तिसरी स्टिक सुद्धा प्रदीपनं उचलली, चौथी सुद्धा उचलली, पाचवी सुद्धा उचलली आणि सहावी सुद्धा उचलली. तर इथं तीन चौकोन तयार झालेत, मात्र एक स्टिक काय झाली, शिल्लक राहिली. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता प्रदीपचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं प्रदीप. बघा मंडळी, इथं वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी एक एक प्रयत्न करून पाहिले तर मात्र कुणालाही या रचनेमध्ये तीन समान आकाराचे चौकोन तयार करता आले नाहीत. तर काही हरकत नाही, सर्वांनी छान प्रयत्न केलेत. पुन्हा आपण सर्वांना एक संधी देऊ. तर तुमच्यापैकी कुणाला अजून करून पाहायचं आहे का एखादा प्रयत्न? तर बरं बघा, तिघींनी हात वर केलेत. तर चला, कोण येत आहे आधी तुमच्यापैकी? बघा, आधी वैष्णवी आली. तर वैष्णवी बघू आपण काय करते आता. वैष्णवीने दोन स्टिक उचलल्या, काय झालं वैष्णवी, पुन्हा पहिल्यापासून करायचं आहे का तुला? बरं, परत ठेव आणि पुन्हा कर. वैष्णवी थोडीशी कन्फ्यूज झाली. हां, कर आता सुरुवात. एक, दुसरी उचलली, तिसरीसुद्धा उचलली, चौथी उचलली, पाचवी उचलली आणि सहावीसुद्धा उचलली. तर बघा, वैष्णवीने तीन चौकोन तयार केलेत, पण दोन स्टिक वैष्णवी इथं शिल्लक राहिल्यात. काय हरकत नाही, वैष्णवीचा हा दुसरा प्रयत्न होता. दुसऱ्या प्रयत्नात सुद्धा वैष्णवीला हे कोडं पूर्णपणे सोडवता आलं नाही. तर काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं. बघा, अजून आता सलोनीला एक प्रयत्न करायचा आहे. हां सलोनी, चल बरं, सहा स्टिक उचलायच्या सलोनी तुला. बघा, सलोनीने दोन उचलल्या, तिसरीसुद्धा उचलली, चौथीसुद्धा उचलली आहे, पाचवीसुद्धा उचलली आणि सहावीसुद्धा उचलली. आणि बघा, शाब्बास. बघा, सलोनीने दुसऱ्या प्रयत्नामध्ये काय केलंय, हे कोडं अगदी सहजपणे सोडवलंय बघा. तर सलोनीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.